उद्धव साहेबांच्या हस्ते प्रवेश होतो.
कुंडलिक खांडे जे आपले जिल्हा प्रमुख म्हणून काम केलेलं आहे बीड जिल्ह्याचे, काही दिवस काही दिवस थोडंसं इकडे तिकडे गेले होते, परंतु आपल्याकडे म्हणतात ना, आपले जनावर असतात, सकाळी चरायला गेल्यानंतर नाही तर खेड्यातलं तसंच म्हणतात आणि संध्याकाळी खोट्यावर पण ते येतच असं, तसं ते खोट्यावर पण आलेले आहेत आपल्या शिवसेनेच्या. आणि म्हणून त्यांचं स्वागत करूया आणि त्यांना दोन शब्द बोलण्याची मी विनंती करतो. नंतर साहेब आपल्याला शुभेच्छा देतील.
मी सर्वप्रथम माननीय आपले सर्वांचे लाडके पक्षप्रमुख आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब यांचा मनापासून आभार मानतो, कारण की त्यांनी मला पक्षप्रवेश दिला. सर्वप्रथम साहेब, मी दोन हजार ते दोन हजार पंचवीस ही माझी राजकीय जीवनाची सुरुवात ही मातोश्री आणि ठाकरे परिवार यांच्यापासूनच केलेली होती. बावीस वर्षे मी शाखा प्रमुख, उपतालुका प्रमुख, उपजिल्हा प्रमुख आणि आपल्या माध्यमातून जिल्हा प्रमुख पाच वर्ष मी सतत काम केलं. आणि मध्यंतरीच्या काळामध्ये काही घडामोडी घडल्या, मला पदावरून कमी करण्यात आला आणि त्यावेळेस साहेब आजारी होते, त्यामुळे ह्याच्यामध्ये कुठलाही साहेबाचा दोष नव्हता. खाली काय घडलं त्यावेळेस कोण नेते होते, काय होतं त्याच्यावर आज बोलायचं नको. ते आज इथं नाहीत, पण ज्यांनी काही माझं कारस्थान केलं ते गेलेलेच निघून. आणि अशा परिस्थितीमध्ये स्थानिक पातळीच्या राजकारणामुळं मी कुठल्याही पद्धतीने साहेबावर एक टक्का देखील नाराज नव्हतो, परंतु स्थानिक पातळीमध्ये एका महिन्यात दोन तलवारी बसत नसल्यामुळे मला नाईलाज असतो, मला दोन तीन वर्ष बाहेर जावं लागलं. पण ज्या वेळेस ज्यांना साहेबांनी मला काढून जिल्हा प्रमुख केलं ते शिंदे गटात आले, त्याच दिवशी साहेब मी माझ्या पदाचा, जिल्हा प्रमुख पदाचा राजीनामा दिला. मी पदाचा, सत्तेचा काही मोह बघितला नाही. मी राजीनामा त्याच दिवशी दिला की ज्या दिवशी अनिल जगतापचा शिवसेनेमध्ये शिंदे गटात प्रवेश झाला, त्याच दिवशी मी वर्षा बंगल्यावर जाऊन माझ्या पदाचा मी राजीनामा दिला. आणि आज एक वर्ष झालं कुठल्याही साहेब मी पक्षात गेलो नाही. आणि आज परत हे आमच्या या ठिकाणी सगळे शाखा प्रमुख आहेत, अनेक सरपंच आहेत, मी त्याची यादी दिली, ती यादी या ठिकाणी वाचून देखील दाखवा. परत म्हणायला नको की ह्याचं नाव घेतलं तो तिथं नव्हता, त्याचं नाव घेतलं ते तिथं नव्हता, नंतर विरोधक हे करतात. त्यामुळे सगळे लोक आम्ही समोर उभा केले. आणि बीड जिल्ह्यातले शिवसेना साहेब परत ताकदीनिशी तुमचे म्हणजे जी पहिली शिवसेना होती साही मतदारसंघ आपले होते, फक्त एक मतदारसंघ भाजपचा होता. आणि हळूहळू जे भाजप गिळत गेलं आणि आपली जी ताकद कमी झाली साहेब, परत साही मतदारसंघावर आम्ही यांना हाताशी धरून शिवसेनेचा भगवा फडकल्याशिवाय आम्ही स्वस्थ राहणार नाही. एवढंच या प्रसंगी एवढाच या प्रसंगी बोलतो. आणि साहेब, मी आपला एक शिवसैनिक म्हणून आयुष्यभर आपल्या सेवेत राहील एवढंच या प्रसंगी मी आपल्याला शब्द देतो, कारण इथे जास्त वेळ देणं योग्य नाही. साहेब आपलेच आहेत, आपण साहेबाला इतके वेळ त्यांच्या उभा करणं मलाही आवडत नाही. पण साहेब आता माझ्याकडून जरी काही चुका झाल्या असल्या तर आपण शेवटी आमचे कुटुंब प्रमुख आहात, आपण माफ करतात. आणि दादाच्या नेतृत्वाखाली मी आज समज अंबादास दादांनी मला साहेबाकडे घेऊन आले, तसं तर मी साहेबाच्या संपर्कात होतो, परंतु आपले नेतेपदी निवड केली दादाची आणि या दादाच्या माध्यमातून साहेबाच्या नेतृत्वाखाली आणि दादाच्या सहकार्याने आपण आज सगळेजण शिवसेनेमध्ये प्रवेश करतो. मला एवढंच वचन द्या, उद्याच्या नगरपालिका असेल, पंचायत समिती असतील, जिल्हा परिषद असतील, गट तट आपण शिवसैनिक हेच पद मानून आपण ताकदीनिशी कामाला लागायचं, एवढं मला वचन द्या. मी या पलीकडे काय बोलत नाही, सगळ्यांनी वर हात करा आणि साहेबाला शब्द द्या की साहेब आम्ही ताकदीनिशी पहिल्यासारख्या बीड जिल्ह्यात शिवसेनेचा करू, एवढंच आश्वासन द्या. आणि साहेब आज आम्हाला इथं सगळ्याला मोठ्या प्रमाणात येता नाही आलं, आम्ही एक विनंती करतो आपल्याकडे, आम्हाला एक बीडला कार्यक्रम द्या. आणि तुम्ही म्हणजे एक तास या हेलिकॉप्टरने जा, आम्ही जास्त वेळ घेणार नाही, पण आम्हाला तुमची सभा आणि एक भव्य दिव्य मेळावा, भव्य दिव्य मेळाव्यासाठी आम्हाला तुम्ही बीडला लवकरात लवकर तारीख द्या, एवढी या प्रसंगी मी आपल्याकडनं एक विनंती करतो आणि मी माझं लांबलेलं प्रस्ताव थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मला असं वाटतं कोणाला शिवबंधन काढण्याची आवश्यकता नाही, तुम्ही शिवबंधनातच सगळे होते, त्यामुळं फार फॉर्मॅलिटी करण्याची गरज नाही. मी माननीय आपले पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेबांना विनंती करतो की आपल्याला मार्गदर्शन करावं.
नाही आता सर्वस्व साहेब कसं जमणार बघा ना, त्यामुळे म्हणून आम्ही शिवसैनिक हेच आमच्यासाठी पद मोठं. त्यावेळी माझा काय दोष होणार तुम्हाला तुम्हाला माहिती. आणि मी पुन्हा दुसरा झेंडा घेतला नाही अजून, आता पंचवीस वर्ष भगवा झेंडा.
कुंडलिक खांडे यांच्या माध्यमातून यांच्या नेतृत्वाखाली किशोरआप्पा काळकुटे, कुठे किशोरआप्पा? इकडे. गणेश घोडके.
आपली सरपंच संघटना आहे आणि या सरपंच संघटनेच्या माध्यमातून मराठवाड्यातले सगळे जिल्हा प्रमुख सरपंच संघटनेचे मी साहेबांकडे आणणार आहे. आणि बीड जिल्ह्यामध्ये आमच्या साहेब जवळपास साडेचारशे पाचशे सरपंचाचा ग्रुप आहे, त्यांचा देखील एकत्र आम्ही मेळावा घेऊ नंतर. हा, कारण की सरपंच संघटनेचं आम्ही गेली दोन वर्षापासून महाराष्ट्रात काम करतोय. मी संस्थापक अध्यक्ष म्हणून त्याची जबाबदारी माझ्याकडे. ही सगळी संघटना मी साहेबांच्या मागे उभा करणार.
आज कुंडलिक खांडे यांच्या नेतृत्वाखाली त्यांच्या मागून किशोरप्पा काळकुटे, गणेश घोडके, रणजित कदम, राजाभाऊ नवले, गणेश खांडे, महादेव खडेकर, रईस शेख, समीर बेग, वैभव शिंदे, विकास घोडके, रोहिदास गोरे, जुनैद शेख, एकनाथ दादा खांडे, राहुल साळुंके, मुजीब शेख, पांडुरंग कोरे, कैलास रक्ते, कल्याण आणि आणखी तीन चार पानं भरलेले आहेत. या पानावर लिहिलेले सगळे, या सगळ्यांना आज शिवसेनेत प्रवेश देण्यात येत आहे. मी माननीय पक्षप्रमुखांना विनंती करतो.
या सर्वांना शिवसैनिक बोलू ना.
जय भवानी, जय शिवाजी. उद्धवजी ठाकरे साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आवाज कुणाचा? कुंडलिक बापू खाडे तुम आगे बढ़ो.
उपस्थित सर्व शिवसैनिकांनो, मगाशी अंबादासनी गावच्या भाषेत सांगितलं सकाळी आणि संध्याकाळी काय. ठीक आहे, काही वेळेला चूक होऊ शकते. चूक झाली तर एक वेळ समजू शकतो, पण अपराध होता कामा नये. एखाद्या वेळेला रागाच्या भरात म्हणा, अवधानाने म्हणा, चुकीचं पाऊल उचललं जाऊ शकतं, पण त्याच्यानंतर लक्षात आल्यानंतर चूक ही सुधारली गेली पाहिजे आणि साहजिकच आहे ती सुधारण्याची संधी दिली गेली पाहिजे. मी आता गेल्या आठवड्यातच मराठवाड्यामध्ये फिरलो, संवाद दौरा केला, बीडमध्ये सुद्धा एका बीडमध्ये सुद्धा येऊन गेलो. अंबादास यांनी खूप अप्रतिम असा तो दौरा आयोजित केला होता. एकूण वातावरण जर का पाहिलं तर महाराष्ट्र नाही म्हटलं तर आता आपला कोण याच्याकडे बघतोय, कारण तिकडे ती काय सत्तेसाठी साठमारी सुरू आहे. म्हणजे काल एका वृत्तपत्राच्या अग्रलेखात चांगलं त्याचं वर्णन केलं होतं की त्यांना सर्पाकार परिस्थिती झालेली आहे, म्हणजे तीन साप प्रत्येकाची शेपूट प्रत्येकाच्या तोंडात, सगळेच एकमेकाला गिळायला बसले. ही अशी गिळागिळी सुरू झाल्यानंतर जनतेकडे कोण बघणार? आणि शेतकरी तर फार हताश झालेला आहे, त्याला नुकसान भरपाई वगैरे तर सोडा काहीच मिळत नाही. आता त्याला न्याय हा आपण मिळवून द्यायला पाहिजे. लढाई ही फक्त आता आपल्या शिवसेनेपुरती नाही, तर शिवसेना ही मराठी माणसासाठी, महाराष्ट्रासाठी आणि हिंदुत्वासाठी शिवसेना प्रमुखांनी स्थापन केली. ते तो जो काही उद्देश होता, तो जो काही हेतू होता, तेच हे लोक हे म्हणजे आता तिकडे जे गेले गद्दार ते विसरले आणि सत्तेसाठी वाटेल ते करायला तयार झाले.
ठीक आहे, सत्ता आम्हाला पाहिजे कारण जनतेचं भलं करायचं. अडीच वर्ष मी मुख्यमंत्री होतो, काय केलं काय नाही केलं तुम्ही जास्त चांगल्या पद्धतीने सांगू शकता. कारण ज्या ज्या वेळेला मी शेतकऱ्यांमध्ये जातो मला शेतकरी आवर्जून सांगतो की साहेब तुम्ही जशी आमची कर्जमुक्ती केली होती तशी आजपर्यंत कोणी केली नाही. हे एक त्यावेळेला मी जे माझं कर्तव्य बजावायचं ते बजावलं. आता परत एकदा तुम्ही म्हणजे तुम्ही म्हणाला एका महिन्यात दोन तलवारी राहत नाही, आता एक तलवार तुम्ही काय आहात ते मला बघायचं आणि तुमची ताकद काय आहे, तिला किती धार लागले. दोन किती दोन तीन वर्ष नव्हतात तर माझी शिवसेनेची तलवार धारदार आहे का गंजले हे आता येत्या काही दिवसात मला दाखवून द्या. पूर्णपणे बीड जिल्हा हा तुम्हाला कल्पना आहे, त्यावेळेला एक गोपीनाथजींच्या प्रेमाखातर आपण भाजपला तिकडे तूर्त माप देत आलो, पण आता बीड जिल्ह्याची पूर्ण विल्हेवाट लावली, तिकडे कोणीच कोणाचा नाहीये. अशा वेळेला सर्वसामान्य जनतेच्या पाठीशी त्याच्यासोबत उभं राहणं हे आपलं कर्तव्य आहे. आणि मला खात्री आहे एवढे सगळे सरपंच आले, सगळे आता ती दोन चार पानं की एवढे सगळे जण तुम्ही शिवसेनेत परत आलेला आहात, तुमच्याकडनं माझी अपेक्षा आहे, तुमच्याकडनं जनतेची अपेक्षा आहे. शिवसेना तर मला पूर्वीपेक्षा जास्त वैभवशाली पाहिजेच, पण ती पूर्वीपेक्षा वैभवशाली याचा अर्थ जनता आपल्यासोबत आली पाहिजे आणि ती जनता तुम्ही तुमच्या मेहनतीने कर्तृत्वाने जवळ आणल्याशिवाय राहणार नाही हा विश्वास बाळगतो. सगळ्यांना शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.